श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी वटपौर्णिमा स्पेशल काही खास नवीन नवीन उखाणे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. वटपौर्णिमा म्हटलं की हळदी कुंकाचा कार्यक्रम हा होतोच आणि त्यासाठी आपल्याला लागत असतात ते म्हणजे स्पेशल आणि खास उखाणे, आणि ते खास उखाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर असे उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. कौरव पांडवांच्या युद्धात श्रीकृष्णाने केले अर्जुनाचे सारथ्य. कौरव पांडवांच्या युद्धात श्रीकृष्णाने केले अर्जुनाचे सारथ्य. टिंबटिंबरावांचं नाव घेऊन करते मी सर्वांचे आदरातिथ्य. चहा, कॉफी आणि फराळ यावर आहे सर्वांचा डोळा. चहा, कॉफी, फराळ यावर आहे सर्वांचा डोळा. मी आहे पक्की पण टिंबटिंब आहेत खूपच भोळे. सत्यवानाच्या प्राणासाठी सावित्रीने केला यमदेवाचा पिच्छा. सत्यवानाच्या प्राणासाठी सावित्रीने केला यमदेवाचा पिच्छा. टिंबटिंबरावांना दीर्घायुष्य लाभावं. टिंबटिंबरावांना दीर्घायुष्य लाभावं हीच देवापाशी इच्छा. पौष महिन्यात करतात तिळगुळ समारंभ. पौष महिन्यात करतात तिळगुळ समारंभ. टिंबटिंबरावांबरोबर केला संसाराला प्रारंभ. बकुळीच्या फुलांचा सडा पडला अंगणात. बकुळीच्या फुलांचा सडा पडला अंगणात. टिंबटिंबरावांचं नाव सारखं माझ्या मनात. मार्गशीर्ष महिन्यात येते थंडीची लाट. मार्गशीर्ष महिन्यात येते थंडीची लाट. टिंबटिंबरावांना बसायला टाकते चंदनाचा पाट. कार्तिक महिन्यात येतो दिवाळीचा मोठा सण. कार्तिक महिन्यात येतो दिवाळीचा मोठा सण. टिंबटिंबरावांच्या संसारात आनंदाला नाही तोटा. बकुळीच्या फुलांचा मस्त असतो गंध. बकुळीच्या फुलांचा मस्त असतो गंध. टिंबटिंबराव होतात त्या गंधाने धुंद. इंटरनेटवर भावला मला केतकीचा सुगंध. इंटरनेटवर भावला मला केतकीचा सुगंध. टिंबटिंबरावांच्या नावाचा लागला मला छंद. अंबाबाईच्या देवळात सोन्याची ज्योत. अंबाबाईच्या देवळात सोन्याची ज्योत. टिंबटिंबरावांचं नाव घ्यायचे होते माझ्या मनात.